नमस्कार. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक खरे तर कार्यकर्त्यांची पक्षासाठी काम करणाऱ्या तळागाळातील कार्यकर्त्यांचे नेतृत्व याच निवडणुकीतून तयार होते. तब्बल 8 वर्षानंतर होत असलेल्या निवडणुकीत संधी मिळणार म्हणून सत्ताधारी भाजपचे कार्यकर्ते आनंदात होते. परंतु या निवडणुकीत निष्ठावंतांना बाजूला सावरून इतर पक्षातील आयात उमेदवारांना तिकिटे दिल्याने भाजपमध्ये प्रचंड रोष उफाळून आला आहे. कुठे कार्यकर्त्यांनी नेत्यांना तोंडावर शिव्या दिल्या तर अगदी कुठे कानफटीत मारल्या देखील मागे पुढे पाहिले नाही. कुठे इच्छुक उमेदवारांनी पक्षाला तळागट लावला, शिव्या श्राप दिला. असे आहात सगळे. विशेष निष्ठावंत भाजपच्या कार्यकर्त्यांनो, खरं तर हा प्रश्न विचारणेच व्यर्थ आहे, कारण तुमची व्यथा, तुमचा क्रोश, तुमची हतबलता हे विविध वृत्तवाहिन्यावरून आणि समाजमाध्यमावरून सगळ्यांपर्यंत पोहोचत आहे. काल संभाजीनगरमध्ये भाजपच्या एका महिला कार्यकर्त्याने आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मंत्री अतुल सावे आणि खासदार भागवत कराड असतानाही एका भाजपच्या कार्यकर्त्याने स्थानिक नेत्यांच्या कानाखाली जाळ काढला. नाशिकमध्ये एबी फॉर्म घेऊन पळणाऱ्या आमदाराच्या मागे काही कार्यकर्ते पळताना दिसले. पुण्यामध्ये शिंदे सेनेचे लोक आक्रमक होऊन आमची तिकिटे विकली असे म्हणत एका महिला नेत्याच्या घरात घुसण्याचा प्रयत्न झाला. आमदार खासदारांच्या मुलांना तिकीट नाही असं जरी देवेंद्रजींनी म्हटलं असलं तरी राष्ट्रवादीचे आमदार बापूसाहेब पठारे यांचा मुलगा आणि सुनेला पुण्यात भाजपने उमेदवारी दिलीच. तेही निष्ठावंत जगदीश मुळीक यांचा विरोध मोडीत काढून मुंबईमध्ये तर भाजपमध्ये अगदी भाजपने नव्याने पाऊल ठेवलेल्या घोसाळकरांना उमेदवारी जाहीर होताच त्यांच्या उपस्थितीत इच्छुक महिलेने अत्यंत शांतपणे भाजपला धारदार प्रश्न विचारले. पण या सगळ्यांचे फलित काय? खरंच या सगळ्यांना न्याय मिळणार आहे का? काल उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी अगदी शेवटच्या काही तासामध्ये जी धावपळ, गोंधळ, आत्मदहनाचे प्रयत्न, भाजप नेत्यांच्या मुस्कटात मारणे, एबी फॉर्मच गिळून टाकणे, पक्ष कार्यालयाच्या समोर उपोषण बसणे, हा सगळा उपभोग कशाला? फक्त उमेदवारी अर्ज दाखल करता आला नाही एवढंच कारण त्याच्यामागे असेल का नाही काही, की अजून कोणाचा हात आहे? पण निष्ठावंतांना न्याय द्यायला ही तत्वनिष्ठा भाजपच कुठे आहे? अटलजी गेले, महाराष्ट्रात प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे गेले आणि पाठोपाठ भाजपही संपली. आता ही भाजप उरली आहे ती सत्तेच्या प्रचंड महत्वाकांक्षा बाळगून प्रसंगी ज्यांच्या अंगाखांद्यावर पक्ष वाढला त्यांच्याच डोक्यावर पाय ठेवत निष्ठावंतांना चिरडून टाकणारी भाजप उरली. आमदार देवयानी फरांदे यांच्या डोळ्यातलं पाणी, सुधीर मुनगंटीवार यांनी केलेला दरवाजा नसलेल्या शनी शिंगणापूरचा उल्लेख, नितीन गडकरींनी आपल्याच नेत्यांचे उलटापालट कान भरले. हे सगळं एका दिवसात आणि एका तासातच घडलं.
असो, तुम्ही सगळे लढाऊ आहात, झुंजार आहात, असून खूप लढायला लढायच्या आहेत, पण आता इतरांसाठी लढण्यापेक्षा कुटुंबाकडे लक्ष देऊया. लक्षात ठेवा, एका जत्रेने देव म्हातारा होत नाही. सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणीही आलेला नाही. ज्यांनी आज तुम्हाला सत्तेचा रुबाब दाखवला आहे तेही कधी ना कधी सत्तेतून पाय उतार होणारच आहे. कारण याद रख, सिकंदर के हौसले तो आली थे, जब मरा सिकंदर तो उसके दोनों हाथ खाली थे. आपली बहीण Sushma andhare.